आज या ठिकाणी महत्त्वाच्या निवडणुकीला कर्जतमध्ये भाजपचा नगराध्यक्ष पदाचा थेट उमेदवार आहे, खोपोलीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. असं असताना दोन्ही ठिकाणी आमची मतं ही निर्णायक आहे आणि अशा वेळेला तुम्ही आमचा अपमान करताय, हे अजिबात चालणार नाही आणि कदापि RPI खपवून घेणार नाही. अशा पद्धतीची जर वागणूक आपण आम्हाला देत असाल तर आम्हाला या महायुतीमध्ये राहण्यात कुठलेही स्वारस्य नाही. आज कर्जतमध्ये जी पत्रकार परिषद आता झालेली आहे, चालू होती मग अशी काही वेळापूर्वी, तर पार पडली असावी. त्या पत्रकार परिषदेला त्या ठिकाणी RPI उपस्थित नव्हतं, हे खरं आहे. त्याचं कारण आहे की महायुतीमधून आम्ही या ठिकाणी या महानगरपालिका सॉरी नगरपालिका नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे घटक पक्ष शिवसेना, भाजप आणि RPI असा आम्ही एकत्रित लढण्याचं ठरवलं. जवळजवळ आमच्या सर्व जागांवरच्या ज्या चर्चा आहेत त्या जवळपास सर्व चांगल्या पद्धतीने पार पडल्या. काही जागांवरती जी चर्चा होती एक दोन जागांवरती, त्या चर्चा आमच्या अजूनही चालू आहेत, त्यावरही काहीतरी मार्ग निघेल असं सगळं वातावरण होतं. परंतु आज कर्जतमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला जे आमदार साहेब, आमदार महेंद्र थोरवेजी, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष यमुनाजी कोळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोषजी भोईर आणि माजी आमदार सुरेशजी लाड साहेब आणि इतर त्यांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. वसंत भोईर साहेब भाजपचे उपस्थित होते. परंतु RPI त्या ठिकाणी यासाठी उपस्थित नव्हती की हा महत्त्वाचा जो विषय आहे की पत्रकार परिषदेला सामोरं जात असताना आपण आपले उमेदवार जाहीर करायचे आहेत, आपली माहिती जाहीर करायची आहे, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करायचे असताना त्या ठिकाणी आम्हाला आर पी आयला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही. एक त्यांच्या प्रेस नोट फिरली, त्या प्रेस नोटमध्ये कुठेही RPI जिल्हाध्यक्ष म्हणून माझं नाव नव्हतं, आमच्या शहराध्यक्षांचं नाव नव्हतं, मला कुठल्याही पद्धतीने त्यांनी फोन करून सांगितलेलं नाही. आज खोपोलीमध्येच आमदार थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी होते आणि इथूनच ते त्या पत्रकार परिषदेला कर्जतला रवाना झाले. तर त्यांनी देखील मला फोन करून सांगितलं नाही. आणि मग जर महत्त्वाच्या या पत्रकार परिषदेला जर आर पी आयला तुम्ही बोलवत नसाल, डावलत असाल तर ही फार मोठी चूक आहे. आपण महायुती म्हणून एकत्र लढतोय, लढण्याचं ठरवतोय आणि तशा पद्धतीच्या माहिती मी वरिष्ठांना देखील कळवलेली आहे. आणि असं असताना शेवटच्या या घटकेला आपण पत्रकार परिषद घेऊन जाहीर करत असताना आर पी आयला त्या ठिकाणी बोलवत नाही, ही फार मोठी चूक आहे. आपण आर पी आयला गृहीत धरता का हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. RPI हा गृहीत धरणारा पक्ष नाही. आर पी आयमुळे महायुतीतील प्रत्येक उमेदवार प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयी होत असतात. आमची मतं ही निर्णायक असतात आणि ते निर्णायक मतांमुळेच उमेदवार निवडून येतात. विधानसभेला, लोकसभेला आपण पाहिलेलं असेल देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला, राज्यामध्ये भरघोस मताने जे सर्व आमदार निवडून आले, खासदार निवडून आले, ते खऱ्या अर्थाने आरपीआयच्याच मतांवरती निवडून आलेले आहेत. मग असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देत असताना आम्हाला प्रत्येक वेळा चर्चा जास्त वेळ करावी लागते, मार्ग काढण्यासाठी वेळ मागितला जातो. ह्या ज्या सगळ्या घटना घडतात ह्या तशा चांगल्या नाही. आम्ही जर तुमच्यासोबत सर्व निवडणुकीमध्ये सहभागी होतो, तुम्हाला जर निवडून आणतो, तर आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवाऱ्या पण दिल्या पाहिजेत आणि त्या निवडून पण आणल्या पाहिजेत, हे आमचं स्पष्ट आणि ठाम मत आहे. मग असं असताना सर्व ठरत असताना आपण अचानकपणे कर्जतला पत्रकार परिषद घेता आणि त्यासाठी आरपीआयला बोलवत नाही, आरपीआयला सांगत नाही आणि स्थानिक आमचे कर्जतचे पदाधिकारी त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने फोन करून बोलवता वगैरे, ते त्या ठिकाणी पोहोचले. परंतु ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं आणि आम्हाला समजलं की पत्रकार परिषदेला आरपीआयला बोलवलेलं नाहीये आणि काही फक्त आमच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, तर मी ताबडतोब माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, जर अशा प्रकारे ते जर भाजप आणि सेना आपला जर अपमान करत असेल, आपल्याला सन्मानित करत नसतील आणि सतत असं अपमानास्पद वागणूक जर देत असतील तर त्या ठिकाणी कोणी पत्रकार परिषदेला उपस्थित राहू नका, तिथून तुम्ही ताबडतोब निघून या. त्यानंतर मला आमदारांचे फोन आले, भरपूर फोन झाले, परंतु ही चूक आहे, ही फार मोठी चूक आहे आणि ही चूक असल्या कारणाने मी ते फोन काय रिसीव्ह केले नाही. याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्यावर खूप रागावलोय, चिडलोय वगैरे, परंतु मी नाराज शंभर टक्के आहे की आपण महायुतीमधून प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना, तुमच्यासोबत असताना आज या ठिकाणी महत्वाच्या निवडणुकीला कर्जतमध्ये भाजपचा नगराध्यक्षपदाचा थेट उमेदवार आहे, खोपोलीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. असं असताना दोन्ही ठिकाणी आमची मतं ही निर्णायक आहे आणि अशा वेळेला तुम्ही आमचा अपमान करताय, हे अजिबात चालणार नाही आणि हे कदापि RPI खपवून घेणार नाही. अशा पद्धतीची जर वागणूक आपण आम्हाला देत असाल तर आम्हाला या महायुतीमध्ये राहण्यात कुठलीही स्वारस्य नाही. आपल्याला वाटत असेल की आरपीआयला आम्ही काही जागा सोडतोय म्हणून आरपीआयला आपण कशाही पद्धतीने चालू, गृहीत धरू, हे बिलकुल चालणार नाही. RPI स्वबळावर देखील या ठिकाणी लढू शकते, आरपीआयची ती ताकद आहे. परंतु पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले साहेबांचा स्पष्ट आदेश आहे की आपण भाजपसोबत गेलं पाहिजे, शिवसेनेसोबत गेलं पाहिजे, राष्ट्रवादीसोबत गेलं पाहिजे, महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षासोबत जाऊ नका, साहेबांचा स्पष्ट आदेश आहे. आणि त्या आदेशाला मानूनच आम्ही महायुतीतल्या घटक पक्षांच्या सोबत चर्चा करत होतो, सामंजस्याने चर्चा करत होतो, कुठलीही अडवणुकीचं धोरण आम्ही त्या ठिकाणी घेतलं नाही. आणि असं असताना देखील जर आम्ही सहकार्याच्या भूमिकेतून आहोत, तुमच्या जर निवडणुकीमध्ये तुमच्या उमेदवार देखील आम्ही निवडून आणणार आहोत, तर या ठिकाणी आम्हाला मान सन्मान द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय, अडचण काय? आणि अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला सन्मान देत नसाल, अडचण करत असाल आमची, तर हे RPI कदापि सहन करणार नाही. जिल्हाध्यक्ष म्हणून मला ही बाब बिलकुल मान्य नाही. अशाच पद्धतीचं तुम्ही धोरण ठेवलं तर उद्या मी माझे वरिष्ठ कोकण प्रदेश अध्यक्ष आमचे प्रकाशजी मोरे साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदास आठवले साहेब, माझ्या वरिष्ठ नेत्यांशी, माझ्या साहेबांशी उद्या चर्चा करून यावर ठोस काय निर्णय तो उद्याच्या उद्या घेईन. मी माझ्या कर्जतच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, खोपोलीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने आपल्याला जर आपले मित्रपक्ष वागणूक देत असतील तर आपल्याला त्या युतीमध्ये राहण्यात पण स्वारस्य नाही आहे. उद्या साहेबांची चर्चा करून यावरील पुढील निर्णय उद्याच या ठिकाणी उद्या दुपारपर्यंत मी माझा जाहीर करेन. RPI स्वबळावर लढेल, महायुतीसोबत राहील की न राहील याचा निर्णय उद्या सकाळी बारा वाजेच्या आतमध्ये होईल आणि तसं पत्रकार म्हणून मी पत्रकारांना सामोरं जाऊन पत्रकार परिषद घेऊन ते जाहीर करणार आहे.